Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वेगवेगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देत असते. ही प्रश्नपत्रिका आहे इंग्रजी या विषयाची. इयत्ता अकरावी, कला, वाणिज्य, विज्ञान या तीनही शाखांना हा विषय आहे. सेकंड टर्म एक्झाम म्हणजे दुसरी सत्र परीक्षा आहे दोन हजार तेवीस चोवीस, म्हणजे या वर्षीची ही प्रश्नपत्रिका आहे. ऐंशी गुण आणि तीन तासाचा वेळ आहे. नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही याचा अभ्यास करा, स्क्रीनशॉट काढून घेत राहा आणि वहीवर सोडवा, तुमच्या शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या. चला तर पाहूया, दुसरी सत्र परीक्षा आहे या वर्षीची म्हणजे दोन हजार चोवीसची, विषय इंग्रजी, तीनही शाखांना हा विषय आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मी ज्या सूचना सांगते त्या पण ऐकत राहा. इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर मी या माझ्या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट जरूर पाहून घ्या. प्लेलिस्टवर जे व्हिडिओ आहेत तुमच्या विषयाचे ते क्रमाने पोस्ट केलेले आहेत. जसं तुमच्या गद्य, पद्य, प्रकरणं, धडे आहेत तसे पोस्ट केलेले आहेत क्रमाने व्हिडिओ लेक्चर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका देखील मी या चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत. त्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्लेलिस्ट चेक करावी लागेल. संबंधित विषयाची प्लेलिस्ट पहा. बोर्ड परीक्षेच्या, इतर कॉलेजच्या ज्या ज्या प्रश्नपत्रिका मला मिळतात त्या त्या तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तसेच काही विद्यार्थी मला पी डी एफ स्वरूपात प्रश्नपत्रिका मागतात, परंतु पी डी एफ स्वरूपात मला प्रत्येकाला देणं शक्य नाही. म्हणून मी अशा प्रकारे व्हिडिओ तयार करून ठेवते की जेणेकरून तुम्हाला तर उपयोग होईलच, पण पुढे पण अकरावीचे विद्यार्थी येतील, बारावीचे येतील, त्यांना या प्रश्नपत्रिका उपयोगी होतील. आणि आपण हे सगळं साहित्य, सगळ्या पी डी एफ आपल्या फोनमध्ये साठवून ठेवू शकत नाही, फोन हँग होतो. म्हणून व्हिडिओ तयार करते. असा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करा. ज्यांना हवं असेल त्यांनी प्रश्नपत्रिका घ्या, नको असेल तर तुमची मर्जी असेल. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका तुमची असणार आहे हे ध्यानात घेऊन सराव करा. सराव केल्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. स्क्रीनशॉट काढा किंवा व्हिडिओ पॉज करून लिहा, तुम्हाला जे सोयीचं होईल ते करा. त्याचप्रमाणे Sangita Bhalsing या नावाने मी यूट्यूब चॅनल जसं केलं आहे तसं टेलिग्राम चॅनल पण तयार केलेलं आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही तिथे जॉईन करा, सर्च करा Sangita Bhalsing, तुम्हाला ते चॅनल सापडेल. त्या चॅनलवर या, जॉईन व्हा. तिथे मात्र पी डी एफ तुम्हाला मिळू शकतात. काही पी डी एफ मी टाकलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ पोस्ट करते त्याच्या लिंक तिथे देते, ते तुम्हाला पटकन उपलब्ध होऊ शकतं. त्याचप्रमाणे तुम्ही चॅनल सबस्क्राईब जर केलं, म्हणजे ऑल हा पर्याय जर सिलेक्ट केला, तर जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल तर ती सूचना, ते नोटिफिकेशन यूट्यूब तुम्हाला देतं, म्हणजे तुम्हाला कळेल की मी केव्हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर टॉपिक तर तुम्ही पाहू शकता. आणि मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका जर सोडवल्या तर नक्कीच फायदा होतो, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कळतं आणि अशाच प्रकारे काही प्रश्न रिपीट पण होत असतात, हे पण ध्यानात घ्या. आणि प्रश्नपत्रिकेत फार बदल केला जात नाही, स्वरूप किंवा रचना, आराखडा, स्ट्रक्चर हेच असणार आहे, त्यात बदल होत नाही, फक्त कृती किंवा प्रश्न, ॲक्टिव्हिटी बदलतात. स्क्रीनशॉट काढत राहा आणि नमुना प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्धवट व्हिडिओ पाहून कमेंट केली तर तुम्हाला मी काय सांगते ते लक्षात येणार नाही. जर तुम्ही सर्व सूचना ऐकल्या तर तुम्हाला समजेल मी काय सांगते तुम्हाला ते. हा विषय मी शिकवत नाही, त्यामुळे याची उत्तरं मी तुम्हाला देऊ शकत नाही, म्हणून तुम्हाला स्क्रीनशॉट काढा म्हणते. ज्या विषयांना मी उत्तरपत्रिका देते तिथे तुम्हाला सांगत असते की उत्तरपत्रिका आहे, तुम्हाला उपयोगी होईल, किंवा प्रश्नपत्रिका पोस्ट करतानाच मी सांगत असते की मी याची उत्तरपत्रिका देणार आहे, पण ह्या विषयाची उत्तरपत्रिका मी देत नाही, देऊ शकत नाही. तुम्हाला अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा देताना मी काही सूचना देणार आहे की प्रश्नपत्रिका काळजीपूर्वक वाचायची, शांतपणे सगळे प्रश्नांची उत्तरं लिहायची, नीटनेटकी आणि व्यवस्थित सुंदर सुवाच्य हस्ताक्षरात उत्तरपत्रिका लिहा, म्हणजे तुम्हाला अतिशय छान लेखनाची सवय लागेल, गुणही चांगले मिळतील, काही गडबड अजिबात करायची नाही. आणि काही प्रश्नपत्रिका जर अभ्यासल्या मागच्या दोन तीन वर्षाच्या तर तुम्हाला येणारा पेपर अतिशय सोपा जाईल, ही माझी खात्री आहे अगदी. त्यासाठी तुम्ही या चॅनलची प्लेलिस्ट एकदा जरूर पाहून घ्या. प्लेलिस्टवर तुम्हाला कळेल की कोणता विषय आहे आपला, मग त्या विषयामध्ये कोणकोणते धडे, प्रकरणं, गद्य, पद्य आहे, मग त्याप्रमाणे तुम्ही क्रमाने व्हिडिओ लेक्चर पाहायचं आणि आपले जे पाच सहा विषय आहेत त्याच्या पुस्तकाच्या पी डी एफ आपल्याजवळ ठेवायच्या, म्हणजे व्हिडिओ पाहताना लक्षात घ्यायचं की कोणता टॉपिक चालला आहे, काय चाललेलं आहे हे लक्षात येईल. काही विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर आणि छान कमेंट केलेले आहेत, त्यांच्या कमेंट वाचून खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि आणखी व्हिडिओ लेक्चर करण्यासाठी प्रेरणा मिळते. तसंच तुमच्या काही सूचना असतील, काही शंका असतील त्या देखील तुम्ही विचारू शकता. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओच्या लिंक जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही शुभेच्छा.